मित्रांनो, Educational News चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की DEd BEd धारकांना रोजगार देण्यासाठी दिनांक 23 सप्टेंबर 2024ला शासन निर्णय निर्गमित करण्यात आले होते. यामध्ये नियुक्तीसाठी सर्वसाधारण तरतुदी देण्यात आली होती. शासन निर्णयाची अंमलबजावणी राज्यात सुरू झाली असून जाहिराती तसेच भरतीची कार्यवाहीला सुरुवात झाली आहे. आपण या व्हिडिओमध्ये पाहूया 10 आणि 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावर भरतीसाठीची जाहिरात, अर्ज कोठे आणि कसे करावे याबाबत सविस्तर माहिती. आपण या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. राज्यात 10 वा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये नियुक्त करावयाच्या 2 शिक्षकांपैकी एक शिक्षक हा सेवानिवृत्त शिक्षक नियुक्त करावयाची तरतूद करण्यात आली होती. पण यानुसार कमी पटसंख्या असलेल्या सर्वच शाळांना सेवानिवृत्त शिक्षक उपलब्ध होतील असे नाही. तसेच राज्यात DEd व BEd अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असताना सेवानिवृत्त शिक्षकांची नियुक्ती करणे उचित नसल्याने दिनांक 23 सप्टेंबर 2024च्या नवीन शासन निर्णयानुसार आता अशा ठिकाणी DEd व BEd अर्हताधारकांना संधी देण्यात येत आहे. सबब शिक्षकांचे पद रिक्त न राहता विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होणार नाही. तसेच DEd व BEd अर्हताधारक पात्र बेरोजगार उमेदवारांना शिक्षकीय पदावर काम करण्याची संधी प्राप्त होईल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळांमध्ये DEd BEd अर्हताधारक पात्र उमेदवारांना 23 सर्वसाधारण तरतुदीसह कंत्राटी तत्वावर करार पद्धतीने नियुक्ती देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात संबंधित माननीय शिक्षण अधिकारी प्राथमिक व माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांना पात्र व इच्छुक उमेदवारांमधून आवेदनपत्र मागवून नियुक्ती आदेश देण्याचे अधिकार देण्यात आले आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 10 वा 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेत DEd BEd अर्हताधारक बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्ती देण्याबाबत शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद रत्नागिरीकडून पत्र निर्गमित करण्यात आले आहे. स्क्रीनवर आपणास हे पत्र दिसत आहे. या पत्रामध्ये शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय 23 सप्टेंबर 2024चा संदर्भ देण्यात आलेला आहे आणि या पत्रामध्ये नमूद करण्यात आलेला आहे की उपरोक्त संदर्भीय विषयानुसार आपल्या गटातील 10 किंवा 10पेक्षा कमी पटाच्या शाळेत एक पद रिक्त असल्यास अशा शाळेत DEd BEd बेरोजगार उमेदवारांना कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्याबाबत आपल्या गटाकडील शाळांची यादी निश्चित करून आपल्या स्तरावर प्रसिद्ध करावी व बेरोजगार उमेदवारांचे अर्ज आपल्या कार्यालयात स्वीकारण्यात यावेत. यासाठी आपल्या कार्यालयात आस्थापना विषयाचे काम पाहणाऱ्या कर्मचाऱ्यांकडे रजिस्टर ठेवून सदर रजिस्टरमध्ये प्राप्त अर्जाची दिनांकित नोंद घ्यावी. या पत्रानुसार जिल्ह्यातील सर्व गट शिक्षणाधिकारी यांना कळविण्यात आले आहे की अर्ज स्वीकारण्याची कार्यवाही तात्काळ सुरू करावी. संदर्भित शासन निर्णयानुसार सदर प्रक्रियेसंदर्भात आवश्यकतेनुसार अतिरिक्त सूचना निर्गमित करण्याची जबाबदारी माननीय आयुक्त शिक्षण यांच्याकडे देण्यात आली आहे. सबब या पत्रामध्ये नमूद केले आहे की माननीय शिक्षण आयुक्त महाराष्ट्र शासन यांच्याकडील प्राप्त सूचनानुसार पुढील कार्यवाहीबाबत अलाहिदा कळविण्यात येईल. सबब DEd BEd अर्हताधारक उमेदवारांनी आपले अर्ज पंचायत समिती स्तरावर माननीय गट शिक्षण अधिकारी यांच्याकडे जमा करायचे आहे आणि अर्जाचा नमुना स्क्रीनवर आपणास दिसत आहे. अर्ज माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी यांच्या नावाने असणार असल्याने याचा विषय कंत्राटी तत्वावर शिक्षक पदाकरिता अर्ज हे असणार आहे आणि या अर्जामध्ये तपशील लिहावी लागणार आहेत. अर्जदाराचे संपूर्ण नाव, पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल ID, जन्मतारीख, आज रोजीचे वय, आधार कार्ड क्रमांक, जात व संवर्ग. या आवेदनपत्रामध्ये शैक्षणिक अर्हताबाबत तपशीलवार माहिती लिहिण्यात यावी. उत्तीर्ण वर्ष, बोर्ड, विद्यापीठाचे नाव, विषय, एकूण गुण, मिळालेले गुण आणि टक्केवारी हे सर्व माहिती पूर्ण लिहून हा अर्ज माननीय गट शिक्षण अधिकारी कार्यालय पंचायत समिती स्तरावर जमा करावे. 23 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयानुसार स्थानिक स्वराज्य संस्थाच्या 10 व 10पेक्षा कमी पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कंत्राटी तत्वावर करार पद्धतीने DEd BEd अर्हताधारक पात्र उमेदवारांना नियुक्ती देण्यासाठी 23 सर्वसाधारण तरतुदी देण्यात आलेल्या आहेत. आपण काही ठळक तरतुदी पाहणार आहोत. स्क्रीनवर सर्व 23 तरतुदी आपणास दिसत आहे. यामध्ये ठळक तरतुदी आहे. सदर नियुक्तीसाठी किमान व कमाल वयोमर्यादा शासन नियमानुसार लागू राहणार आहेत. प्रतिमाह मानधन 15,000 रुपये मिळणार आहेत. या व्यतिरिक्त इतर कोणताही लाभ मिळणार नाही. एका वर्षासाठी एकूण देय रजा 12 दिवस राहणार आहेत. कोणतेही प्रशासकीय अधिकार नसणार आहेत. शाळेची पटसंख्या 10पेक्षा जास्त झाल्यास कंत्राटी तत्वावर नियुक्त करण्यात आलेले DEd व BEd अर्हताधारक कंत्राटी शिक्षकाची सेवा नियमित शिक्षकांची नियुक्ती होईपर्यंत सुरू राहणार. नियमित शिक्षकांची नियुक्ती झाल्यानंतर कंत्राटी शिक्षकाची सेवा आपोआप संपुष्टात येईल.
सदर शासन निर्णयातील तरतुदी केवळ स्थानिक स्वराज्य संस्थाच्या शाळांना लागू राहणार आहे. पुढील व्हिडिओमध्ये Educational News चॅनलद्वारे महत्त्वपूर्ण शैक्षणिक माहितीसह लवकरच भेटूया.